नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज आपण उपोषण मैदान जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी जालना ते नांदेड जाणाऱ्या समृद्धी महामार्गासाठी अधिग्रहण केलेल्या जमिनीचा मावेजा योग्य दराने न मिळाल्यामुळे मरणाची परवानगी मिळवण्यासाठी या ठिकाणी उपोषण करते व्यंकटराव दत्तराव देसाई चुडावेकर हे या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी जे मरणाची इच्छा व्यक्त केलेली या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या समोर आहेत, ते काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
साहेब, माझं नाव व्यंकटराव दत्तराव देसाई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी चुडावचा रहिवासी आहे. माझी जमीन पूर्ण नांदेड जालना रस्त्यामध्ये बाधित झाली आहे, जालना नांदेड. तर ते आमच्या पूर्णा तालुक्यात सुद्धा गेले. पूर्णा तालुक्यातून 13 गावं गेले आहेत. तर त्या गावामध्ये असं म्हणजे तिन्ही जिल्ह्यामध्ये साहेब हे असा एक अन्याय झाला या रोडमुळं. एक तर या त्याला साईडनं भीती आहेत 10-10 फुटाच्या दोन्ही कोणी, आणि शेतकऱ्याला कवडी मोल दरानं मावजा दिला गेला 12 लाख, 13 लाख, 14 लाख. मला सुद्धा त्याच्यामध्ये 16 लाखानंच मावजा आलेला आहे. म्हणजे आवाडामध्ये ज्यावेळेस अगोदर ज्यावेळेस पाणी भिजवण्याखालची जमीन आहे, सगळं आहे पाण्याखालच्या जमिनीत आमच्या ओलिताखाली आहे, सिद्धेश्वर येलदोरीचं पाणी आहे, पाणी आम्हाला गोदावरीचं सुद्धा पाणी आहे, पाईपलाईन 2-3 आहेत माझ्या, पाण्याचे परवाने आहेत आमच्याकडे, शैक्षणिक करत लाईट बिलं आहेत, तरीसुद्धा आमचा कुठला पुरावा न मानता आम्हाला डायरेक्ट समजा जमीन तुमची कोरडवाहू म्हणून मावजा दिला गेलेला आहे. हंगामी बघायची 16 लाखाप्रमाणे. मला सांगा साहेब, आज 16 लाखानं त्यानं जमीन खोदून टाकण्यासाठी बाजूची जमीन 40 लाख 30 लाख रुपयाने घ्यायला विकत, आणि शेतकऱ्याची जमीन कवडी मोलानं घ्यायला आमच्या तोंडाचा घास काढला साहेब. तिन्ही जिल्ह्यामध्ये असाच प्रकार चालू आहे आणि कोणीच बोलायला राजी नाही. मी याच्या अगोदर 2 वेळेस उपोषण केलं, 2 वेळेस गंगाजी बापूवर बसलो मागच्या मे महिन्यामध्ये, आता जून महिन्यामध्ये बसलो. आणि चातुर्मातुर मला म्हणले तुम्ही संभाजीनगरला जा आणि तुमचं आम्ही MRRDC जा. MRRDC कोण आहे कंपनी? भूसंपादन अधिकारी इथं होतं, कलेक्टर साहेब, डेप्टी कलेक्टर साहेब यांच्याकडे चकरा मारून मारून साहेब तुम्हाला सांगतो खूप असे ताण आला आता की लेकरा बाळाच्या तोंडातला घास गेला, तिथं डेव्हलप केला आहे, रस्ता केला आहे, लाईट आणली, सगळं आणले. आणि आजच्या काळाला एवढ्या महागाईमध्ये लेकरा बाळाचा तोंडाचा जन्माचा घास घ्यायला पिढ्यानपिढीची जमीन चालली आणि ही जमीन कायमची चालली. तुम्ही खडक टाकायसाठी साधा 35 लाखांना जमीन घेता आणि तिथं खडक भरता, त्या मालकाला जमीन शिल्लक राहिली आणि आमची जमीन समजा आम्हाला घेऊन तुम्ही 12 लाखांना 13 लाखांना मावजा देता. हे आजचा अन्याय किती आहे साहेब?
हा मुक्या नाक दाबून बुक्या मारणं चालू आहे. एवढा अन्याय समाज सांगतो या तिन्ही जिल्ह्याच्या कलेक्टरनं. याला मला वाटायला महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला पाहिजे तिन्ही जिल्ह्याच्या कलेक्टरला. ह्या डापकरला पुरस्कार द्यायला पाहिजे, इथल्या कलेक्टरला पुरस्कार महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला पाहिजे आणि तिन्ही जिल्ह्याला द्यायला पाहिजे. कारण का द्यायला पाहिजे? त्यानं शेतकऱ्याच्या विरोधात काम केले, सरकारचा फायदा केलाय, आमचा अवॉर्ड कमी करून टाकला, 15-15 लाख रुपये आलेल्या पैशातून कमी केलेत. एवढा सरकारचा जर फायदा करीत असतील आणि आमच्यासारखे शेतकरी समजा भीक मागत असतील, मरण मागत असतील तर चांगलं आहे. त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे.
आज या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि उपोषणकर्त्याला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घेणार आहोत.
आज परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विरोधामध्ये आज आमच्या पूर्णा तालुक्यातला एक भूमिपुत्र वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन विनंती करतो की माझ्यावरती अन्याय झाला. जे समृद्धी महामार्गामध्ये काय जमिनी गेलेल्या आहेत त्या समृद्धी महामार्गाच्या ज्या कंपनी आहे त्या कंपनीने अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्याला वारंवार निवेदनं देऊन न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु न्याय शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि आज आमच्या पूर्ण तालुक्यामधल्या एका भूमिपुत्राला मरण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्याला मागावं लागत असेल तर मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांचा निषेध करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये जर शेतकरी या ठिकाणी मला मरू द्या असं पत्र देत असेल आणि त्याच्यावरती जर जिल्हाधिकारी कार्यवाही करत नसेल तर अशा जिल्हाधिकाऱ्याची या परभणीला गरज नाही. आज वंचित बहुजन आघाडीकडून या शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देतो. जी कंपनी समृद्धी महामार्गाने जे कंपनीला टेंडर दिलेलं आहे त्या कंपनीचा या ठिकाणी मी निषेध करतो. अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी केला. त्याचबरोबर बीजेपीचे नितीन गडकरी यांनी अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या देशामध्ये जे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये प्रशासन शासन काम करायला लागले हे भविष्यामध्ये घातक आहे. समृद्धी महामार्गाचा कुठल्याच मधल्या गावाला फायदा नाही आहे, परंतु ज्या जमिनी गेलेल्या आज आमचे व्यंकटराव अण्णा देसाई जे चुडाव्याला राहतात त्यांची जमिनीपासून अर्धी जमीन रोडाच्या डाव्या बाजूला आहे तर अर्धी जमीन रोडाच्या उजव्या बाजूला आहे, परंतु त्यांना त्या शेतामध्ये जायला जागा देखील समृद्धी महामार्ग देत नाही. याचा अर्थ की यांना शेतापासून वंचित ठेवायचे आणि या शेतकऱ्याला त्रास देण्याचा प्रकार आता या जिल्ह्यामध्ये काही ज्या भूमी अभिलेख विभाग असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल यांनी करण्याचा प्रकार केलेला आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. वंचित बहुजन आघाडीकडून यांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा देतो. जोपर्यंत या व्यंकटराव अण्णा देसाई यांना न्याय मिळत नाही त्यांच्यासोबत आम्ही पाठीशी खांद्याला खांदा लावून आम्ही उभे आहोत. लवकरात लवकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही पत्र देऊ, अण्णाला न्याय देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेणार.
ते व्यंकट अण्णा देसाई चुडावेकर हे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या शेतामध्ये जो रस्ता गेलेला आहे, जो महामार्ग गेलेला आहे, तो फार म्हणजे कमी बजेटमध्ये त्यांना या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत. त्यांची मागणी आहे की जास्तीत जास्त या ठिकाणी मुआवजा मिळावा.
दवाखान्याची गिराक तांबडी बॅग मोठी गाडीतली.
कॅमेरामन उमेश अग्रवाल, रिपोर्टर दिलीप बनकर, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.